नमस्कार. आज गृहकर्जाच्या परतफेडीविषयी बोलू. आपण प्लॉट खरेदीसाठी, घर खरेदीसाठी, घर बांधकामासाठी गृहकर्ज घेतो आणि त्याची परतफेड नियमितपणे करतो. मात्र गृहकर्जाच्या बदलत्या व्याजदराकडे आपण लक्षच देत नाही. बहुतांश ग्राहकांच्या गृहकर्जाचा व्याजदर हा फ्लेक्झिबल असतो, तो फिक्स नसतो. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया दर 3 महिन्याला रेपो रेट ठरवत असते. रिझर्व्ह बँकेने रेपो रेट वाढवला तर गृहकर्जाचा व्याजदर वाढतो आणि रेपो रेट कमी केला तर व्याजदर कमी होतो. पण बहुतांश ग्राहक फक्त आणि फक्त कर्जफेडीतच मग्न असतात. बऱ्याच ग्राहकांचा व्याजदर 2-2 टक्क्यांनी वाढतो आणि त्यांना 4 वर्षांनी ते लक्षात येतं, तोपर्यंत वेळ निघून गेलेली असते. मग हे लोक विनाकारण आदळआपट करतात. असं काही होऊ नये यासाठी तुमच्या गृहकर्ज खात्याकडे नेहमी लक्ष असू द्या. रिझर्व्ह बँकेने रेपो रेट वाढवला किंवा कमी केला तर वर्तमानपत्रात, TV चॅनलवर बातम्या येतात, त्याकडे लक्ष ठेवा. व्हॉट्सॲपवर अनेक जण माहिती शेअर करतात, त्याकडे लक्ष असू द्या आणि त्यानुसार आपल्या बँकेत जाऊन संबंधित अधिकाऱ्यांशी त्याबाबत चर्चा करा. रेपो रेट वाढला तर आपल्या गृहकर्जाचा व्याजदर आपोआप वाढतो, मात्र कमी झाला तर आपल्याला त्याची कन्व्हर्जन प्रोसेस करून आपल्या गृहकर्जाचा व्याजदर कमी करून घ्यावा लागतो. व्याजदर वाढला तर बँक आपल्या मासिक हप्त्यांची रक्कम वाढवत नाही, मासिक हप्त्यांची संख्या वाढवते, आपला कर्ज कालावधी वाढवते. अशा वेळी आपण तिकडं लक्ष दिलं नाही तर ते खूप महागात पडू शकतं. अशा वेळी व्याजदर कमी करण्यासाठी काही करता येईल का ते पहा. जर व्याजदर कमी होऊ शकत नसेल तर हप्त्याची रक्कम वाढवा आणि कर्ज कालावधी नियंत्रणात ठेवा. व्याजदर कमी झाला तर बँक तुमचा मासिक हप्ता कमी करते आणि कालावधी मात्र कायम ठेवते, कारण त्यातच बँकांचा फायदा असतो. अशा वेळी आपल्या मासिक हप्त्यांची रक्कम कायम ठेवून कर्ज कालावधी कमी करण्यासाठी बँक अधिकाऱ्याला निक्षून सांगा, कारण यात आपला फायदा आहे. गृहकर्ज लवकरात लवकर फेडून कर्जमुक्तीचा आनंद घ्यायचा असेल तर आपल्या गृहकर्ज खात्यावर गांभीर्याने लक्ष ठेवा. आमच्यासोबत चर्चा करा, आमच्या प्रतिनिधींना कॉल करा. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि Saakshi Financial Servicesचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.